नमस्कार नमस्कार मित्र, आज आपण एक अशी माहिती घेणार आहोत की सबस्क्रायबर कमी का होतात. आपण आपल्या चॅनलवर सबस्क्राईब कधी कधी आपल्याला आहे ना हा समोर हजारच्या समोर दिसतात, कधी कधी कमी दिसतात, कधी कधी चढ उतार होतं. त्याचं कारण काय असतं, तर आपण या व्हिडिओमधून आपण आज आता थोडंसं जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि आपण नेमकंच चॅनल बनवलं आणि चॅनल बनवलं, आपले कधी कधी चारशे पाचशे सबस्क्राईब असतात आणि आपल्या व्हिडिओवर सरासरी व्ह्यूज पण मिळत नाही. त्यासाठी आपल्याला थोडीशी क मेहनत घ्यावं लागते आणि सबस्क्राईब सबस्क्राईब जर कमी व्हायला लागले ना तर थोडं आपल्याला आहे ना कुठंतरी थोडंसं आपण त्याच्यामध्ये इंटरेस्ट कमी होऊन जाते. कधी आज सबस्क्राईब बघितले तर कधी पाचशे असतात, कधी बघितले तर सहाशे असतात, कधी कधी जर बघितलं त्याच्यापेक्षा थोडं कमी पण असतात. त्याचं कारण एकच आहे, काय होतं आता जे आपण नवीन यूट्यूबर आहे ना हे काय करतात आणि आपल्याला व्ह्यूज मिळत नाही आणि सबस्क्राईब वाढत नाही, यासाठी काय करतात लगेच यूट्यूब सर्च करतात. यूट्यूब सर्च केलं की त्याच्यामध्ये नवीन नवीन व्हिडिओ माहिती होती आपल्याला. तर ते काय सांगतात आपल्याला की शॉर्ट व्हिडिओ टाका आणि शॉर्ट व्हिडिओ टाकले की आपल्याला सबस्क्राईब वाढून जाते. आणि ते ते पण त्यांचं बरोबर आहे. शॉर्ट व्हिडिओमुळे ना जवळपास आपल्याला सबस्क्रायबर वाढायला मदत होते आणि सबस्क्राईब पण वाढतात आणि लाईक पण मिळतात. आणि तुम्ही जर लाँग व्हिडिओ टाकले ना तर लाँग व्हिडिओला सबस्क्राईब कमी मिळतात आणि मिळाले ना ते परत जात नाही, कारण ते काय असतं हेतुपुरस्सर त्यांनी सबस्क्राईब केलेलं असतं. आणि जे आपण शॉर्ट व्हिडिओ टाकतो ना याचं कारण असतं एकच की आपल्या जसं आपल्या घरात ते ना पाच पाच सहा सहा वर्षाची मुलं असतात आणि ती मुलं काय करतात सहज ते आपला मोबाईल घेतात आणि मोबाईल घेतलं की लगेच ते काय करतात आणि मुलांना आहे ना शॉर्ट जो शॉर्ट व्हिडिओ असतो ना ते म्हणजे ते जास्त आवडतात. शॉर्ट व्हिडिओमध्ये ना ते जास्त जास्त त्यांचं हे म्हणजे त्यांचं बघायचं व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ. आणि आपण काय करतो, आपण नेहमी बघणारे असतो ना ते काय करतो आपण लाँग व्हिडिओ बघतो आणि आपण जेवढे सबस्क्राईब केलं ना लाँग व्हिडिओवर ती सबस्क्राईब जात नाही. आणि जे छोटे छोटे मुलं असतात ना ते काय करतात ते मोबाईल घेतल्याशिवाय तर परत ते झोपतच नाही. सहसा म्हणजे त्यांच्या हातात जर मोबाईल असला ना तेव्हाच त्यांना झोप लागतात. आणि त्यांना एकदा शॉर्ट व्हिडिओची रील चालू केली की ते काय करते बोटानं आहे ना असं थोडंसं वरती वरती नेत चालतात, खालून टच केली की वर लोटतात, खालून टच केली की वर लोटतात. काय होतं तिथं जे आपल्या शॉर्ट व्हिडिओवर आहे ना ते रीलवर काय असतं सदस्यत्व घ्या म्हणजे याचं एक चिन्ह असतं आणि तिथं काय होतं लहान मुलाकडून नेमकं आहे ना तिथंच बोट जातं आणि तिथं बोट झालं की आपण एखाद्या चॅनलचा सबस्क्राईब नसलो बी ना तर तो सबस्क्राईब होऊन जातो. आणि एखाद्याचं सबस्क्राईब जर असलं ना तर तिथं मुलाचं बोट गेलं तर आपण अनसबस्क्राईब होऊन जातो. म्हणजे हे मुलाच्या शॉर्ट व्हिडिओमुळं काय होतं चॅनलचे सबस्क्राईब आहे ना कमी जादा होतात. आणि काय होतं यूट्यूबवाल्याला काय होतं जे नवीन चॅनलवाले की आपलं चॅनल नवीन आहे अशामुळं आपले सबस्क्रायबर सोडून जातात, असं काही नाही बरं का.
आणि याचं जेवढं कारण याची फक्त जेवढे मुलं बघतील ना शॉर्ट व्हिडिओ, आणि शॉर्ट व्हिडिओवर आपल्याला सबस्क्राईब जादा मिळून जातील आणि कधी कधी ना आपण त्याच्यामध्ये ना सबस्क्राईब कमी होऊन जातात. कारण काय होतं, कधी कधी एखाद्या दिवस मुलं आहे ना वरती नेतात, वरती नेतलं खाली आणतात, परत वरती नेतात शॉर्ट व्हिडिओ. आणि ते शॉर्ट व्हिडिओवर काय असतं, सबस्क्राईबचं चिन्ह दिलेलं असतं आणि तिथे काय होतं, आपल्या बोटाचे जर टच झालं की ते सबस्क्राईब जर असलं ना तर तिथं जर टच झालं की ते अनसबस्क्राईब होऊन जातं. आणि नंतर एखाद्या दिवस पुन्हा जो आपला चॅनल सबस्क्राईब नसला तो सबस्क्राईब करून घेतात मुलं, म्हणजे आपल्याला काहीही कळत नाही. म्हणजे असे मुलामुळं आहे ना जे शॉर्ट व्हिडिओ असतात त्याच्यामुळं आपल्याला सबस्क्राईब वाढतात. तर काय होतं, काही मित्रांच्या लक्षात येतं की आपले व्ह्यूज का कमी होतात, सबस्क्राईब का वाढत नाही, का कमी होत चालतात. कधी कधी हजार येतं त्याच्यापेक्षा कमी होऊन जातात, कधी शंभर वाढतात, कधी दोनशे घटतात. म्हणजे याचं कारण फक्त एवढंच आहे की जे जितके बारीक बारीक मुलं असेल ना आणि जे शॉर्ट व्हिडिओ बघतात ना ते मुलं आहे ना तुमचे सबस्क्राईब वाढून पण देतील आणि कमी बी करून देतील. त्यासाठी काय करा, आपण एवढं बारीक काही व्हिडिओ टाका तुम्ही, लाँग व्हिडिओ पण टाका, शॉर्ट व्हिडिओ पण टाका. शॉर्ट व्हिडिओ कमीत कमी एक चार पाच दिवसांमिळून जर टाकला ना तरी चालतो, पण लाँग व्हिडिओ ना जे लाँग व्हिडिओवर आपले सबस्क्राईब असतात हे कधीही सोडून जात नाही आणि अचानक गेला ना एखादा तर त्याच्या जागेवर दुसरा येऊन बसतो. असं आपण शॉर्ट व्हिडिओमुळे आपल्याला असे थोडंसं आपल्याला सबस्क्राईब कमी होऊ शकतात, जादा होऊ शकतात. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असेल मित्र तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि ही माहिती मित्रापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.